तुमच्या माहितीसाठी पस्तीस गावं मंगळवेढा तालुक्यातली दुष्काळग्रस्त आहेत. जेव्हा मी ते गाव भेट दौरा करून आली तेव्हा मी विधानसभेत प्रश्न मांडला. माझा मतदारसंघ नाही आहे तरी, कारण का तुमच्या आमदारांनी मांडला नाही, पण मी जेव्हा तो प्रश्न मांडला विधानसभेचा विधानसभेत की पस्तीस गावांना उपसा सिंचन योजना झाली पाहिजे, तेव्हा विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे ती ती योजना मंजूर झाली.
आज आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका. त्यातील ही चोवीस गावच्या उपसा सिंचन योजने योजनेबाबतीत मी अनेक वेळा या ठिकाणी हा प्रश्न मांडत असताना शासनाशी पत्रव्यवहार केला. या चोवीस दुष्काळी गावांचा प्रश्न प्रलंबित आहे आणि सदर दुष्काळी गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी मंगळवेढा उपसा सिंचन योजना राबवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सदर योजना व्हावी याकरता सततचा वारंवार पाठपुरावा करून देखील प्रत्यक्षात हाती काहीच लागत नव्हते.
आमदार समाधान आवताडेजी यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडलाय आणि वारंवार या चोवीस गावाच्या या योजनेच्या संदर्भात ते प्रचंड पाठपुरावा या ठिकाणी करतायत. शब्द देतो, समाधान दादांना तुम्ही निवडून द्या, या सरकारचं सोडा, थेट मोदी सरकारकडनं तुम्हाला पैसे आणून देईल. आणि ही जी ही जी पस्तीस गावांची योजना आहे याच्याकरता थेट मोदी साहेबांकडनं पैसा तुम्हाला आणून इथली योजना आम्ही पूर्ण करून दाखवू. चोवीस गावांना पाणी देणारा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न आहे तो समाधान दादा तुम्ही दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तो सुटेल, तुम्हाला लोकांपुढे ताठ मानेनेच जाता येईल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो.